नमस्कार बालमित्रांनो, आज आपल्याला शिकायचं आहे क्ष, ज्ञ, ॲ, ऑ, अं आणि आहा ही अक्षरं. चला तर मग सुरुवात करूया. गिरव, लिही आणि वाच. बालमित्रांनो, या ठिकाणी पहिलं अक्षर गिरवण्यासाठी तुम्हाला दिलेलं आहे क्ष. क्ष. तर तुम्हाला काय करायचं आहे, क्ष हे अक्षर तुमच्या दोन रेगी वहीमध्ये पान भरून सुंदर हस्ताक्षरात लिहायचं आहे. याखाली आपल्याला क्षपासून चालू होणारे काही शब्द दिलेले आहेत. तर हे शब्द माझ्या पाठीमागे तुम्ही मोठ्याने म्हणा आणि तुमच्या वहीमध्ये हे शब्द पाच पाच वेळेस लिहून काढा. पहिला शब्द पहा, क्षण, क्षण, क्षमा, क्षमा, क्षितिज, क्षितिज, पक्षी, पक्षी, बक्षीस, बक्षीस. यानंतर पुढील अक्षर गिरवण्यासाठी दिलेलं आहे ज्ञ, ज्ञ. तर बालमित्रांनो, ज्ञ हे अक्षर तुमच्या दोन रेगी वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात पान भरून लिहा. याखाली आपल्याला ज्ञ असणारे काही शब्द वाचण्यासाठी दिलेले आहेत. तर हे शब्द तुम्ही माझ्या पाठीमागे मोठ्याने म्हणा आणि तुमच्या वहीमध्ये 5 वेळेस लिहा. यज्ञ, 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 ज्ञान, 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 आज्ञा, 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 विज्ञान, विज्ञान, ज्ञानदेव, ज्ञानदेव. याखाली तुम्हाला गिरवण्यासाठी अक्षर दिलेलं आहे अ, अ. बालमित्रांनो, अ हे अक्षर तुमच्या दोन रेगी वहीमध्ये वळणदार अक्षरात पान भरून लिहा. याखाली अ असणारे काही शब्द दिलेले आहेत पहा. तर हे शब्द माझ्या पाठीमागे मोठ्याने म्हणा आणि तुमच्या वहीत 5 वेळेस लिहा. अभय, अभय, 11, 11, अळी, अळी, अजून, अजून, अगोदर, अगोदर. याखाली तुम्हाला गिरवण्यासाठी दिलेलं अक्षर आहे ॲ, ॲ.
बालमित्रांनो, ॲ हे अक्षर तुमच्या दोन रेघी वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात पान भरून लिहा. याखाली ॲ असणारे काही शब्द वाचनासाठी दिलेले आहेत. हे मोठ्याने वाचा आणि तुमच्या वहीत 5 वेळेस लिहा. Bat, bat, sack, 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 hat, hat, camera, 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 battery, battery, battery. यानंतर ऑ, ऑ हे अक्षर तुम्हाला गिरवायचं आहे आणि मोठ्याने म्हणायचं आहे. तर ऑ हे अक्षर मोठ्याने म्हणत तुमच्या दोन रेघी वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात पान भरून लिहा. याखाली आपल्याला ऑ उच्चार असणारे काही शब्द दिलेले आहेत, ते आपण मोठ्याने वाचूयात. तुम्ही देखील हे शब्द मोठ्याने वारंवार वाचा आणि वहीमध्ये 5 वेळेस लिहा. Cot, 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 ball, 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 goggle, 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 sauce, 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 mall, mall, mall. यानंतर अम हे अक्षर तुम्हाला गिरवायचं आहे. तर अनुस्वार असणारे काही शब्दसुद्धा या ठिकाणी वाचनासाठी दिलेले आहेत. सुरुवातीला तुम्ही अम, अम हे अक्षर मोठ्याने म्हणत तुमच्या दोन रेघी वहीमध्ये पान भरून वळणदार अक्षरात लिहा. आता आपण अनुस्वार असणारे शब्द मोठ्याने वाचूयात. अंगण, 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 अंगठी, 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 अंक, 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 अंजीर, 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 अंगरखा, अंगरखा, अंगरखा. यानंतर विसर्ग असणारे काही शब्द वाचनासाठी दिलेले आहेत. त्याआधी तुम्हाला आहा, आहा हे अक्षर गिरवायचं आहे आणि मोठ्याने म्हणायचं आहे. तर तुम्ही आहा हे अक्षर तुमच्या दोन रेघी वहीमध्ये पान भरून लिहा. त्यानंतर विसर्ग असणाऱ्या शब्दाचे मोठ्याने वारंवार वाचन करा आणि हे शब्द तुमच्या वहीत 5 वेळेस लिहा. स्वतः, स्वतः, दुःख, दुःख, शतशः, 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 उषःकाल, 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 अंशतः, अंशतः, अंशतः.